असतील, मोडी लिपीतले असतील, हे सर्व तपासावे, कारण जस्टिस शिंदे साहेब पण इकडे स्वतः उपस्थित आहेत आणि जस्टिस शिंदे साहेबांनी देखील सांगितलं की तेलंगणामध्ये मोठ्या प्रमाणावर रेकॉर्ड जवळपास पंचवीस अडीच हजार ते तीन हजार मोठ्या आपण त्यांना बसते ते तिकडे आहेत आणि आपण त्यांच्याशी पत्रव्यवहार देखील केलाय आणि ते देखील तपासण्याचे आपला निर्णय झालाय... मला वाटतं त्याच्यामध्ये देखील जस्टिस शिंदे साहेब माहिती देतील... दुसरा विषय जो आहे यामध्ये मागासवर्ग आयोग जो आहे आपला नेमलेला सुकरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली, त्या मागासवर्ग आयोगाला जे आपल्या संपूर्ण राज्यभरातून जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांनी पूर्ण मदत करणे, मॅनपॉवर उपलब्ध करून देणे, जे मराठा समाज मागास कसा आहे हे सिद्ध करण्यासाठी जी प्रश्नावली दिली, जे सर्वे करण्याचे जे काही आपण टीओआर त्यांना दिला, टर्म्स ऑफ रेफरन्स, त्यावर युद्ध पातळीवर काम करून मागासवर्ग आयोगाला मदत करणे आणि त्यांनी जे जे काही सर्वेमध्ये मागणी केलेली आहे किंबहुना इतर जी काही मराठा समाजाच्या बाबतीमध्ये जी मागणी आहे या मागणीचं पूर्तता करणे हा एक विषय होता... आणि तिसरा आपला क्युरेटिव्ह पिटिशनच्या बद्दल तोही एक विषय होता... क्युरेटिव्ह पिटिशनच्या बद्दल देखील आपल्याला मी माहिती आपल्याला माहिती आहे तरी सुद्धा मी माहिती देतो की आपण चोवीस तारखेला, चोवीस आहे ना बरोबर, चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पिटिशन जी आपण सगळ्यांनाच वाटत होतं की रिव्ह्यू पिटिशन जशी फेटाळली तशी क्युरेटिव्ह पिटिशन फेटाळली जाईल, परंतु आपल्या समाजाच्या सुदैवाने, राज्याच्या सुदैवाने ती क्युरेटिव्ह पिटिशन त्याचे एक प्रोसेसमध्ये लिस्टिंग करून ती ऐकण्याला देखील मान्यता सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे... हे एक आपल्यासाठी एक दिलासादायक बाब आहे. हा एक नवीन विंडो आपली तयार झालेली आहे. त्यामुळे यामध्ये ह्या तीन विषयावर आज बैठक झाली, आताही त्याच्यावर चर्चा सुरू आहे... मला वाटतं मागे तुम्ही आपले सचिव आहे भांगे आपल्याला थोडी माहिती देतील.
नमस्कार सर. आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती व सुविधा समितीची बैठक सध्या चालू आहे. या बैठकीला माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आणि मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे सदस्य मंत्री महोदय, आमदार महोदय, त्याचप्रमाणे राज्याचे ॲडव्होकेट जनरल जस्टिस मारुती गायकवाड साहेब, त्याचप्रमाणे जस्टिस संदीप शिंदे सर आणि सर्व राज्यामधले जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि महानगरपालिकेचे आयुक्त, त्याचप्रमाणे सर्व संबंधित सचिव आणि आमचे प्रधान सचिव लॉ अँड ज्युडिशियरी हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते. त्यामध्ये न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती स्थापन केलेली आहे, मराठवाडा महसूल विभागातील कुणबी नोंदी विषयक तपासणी करणं आणि त्या संदर्भामध्ये मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्यासाठी जे काही निजामकालीन पुरावे आहेत, वंशावळी आहेत, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तावेज इत्यादी पुराव्याची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्यासाठी आणि तपासणी अंती शिंदे समितीने जे काही एसओपी तयार केलेला आहे, सजेस्ट केलेला आहे आणि शासनाच्या मान्यतेनं पात्र व्यक्तींना मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याबाबत जे काही शासन निर्णय निर्गमित केलेला आहे, समिती स्थापन केली होती. मराठवाड्यामध्ये एस टी शिंदे समितीने सर्व जिल्ह्याला भेटी दिल्या, बैठका घेतल्या, नागरिकांकडून पुरावे वगैरे त्यांनी कागदपत्र, डॉक्युमेंट, जुने डॉक्युमेंट स्वीकारले आणि या समितीचा पहिला अहवाल सादर झाल्यानंतर त्या आधारे देखील आपण शासन निर्णय निर्गमित केला. जवळपास बारा विभागाच्या वेगवेगळ्या सत्तेचाळीस प्रकारचे डॉक्युमेंट समितीने सजेस्ट केले आणि आधारे आपण जे काही मराठा कुणबी, कुणबी मराठा कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत आदेश शासनाने दिले. त्याचबरोबर जो काही कास्ट सर्टिफिकेट ऍक्ट दोन हजार आणि त्याचे रूल्स दोन हजार बाराचे त्यामध्ये देखील आपण नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेलं आहे आणि या पुराव्याच्या आधारे पात्र व्यक्तींना कायद्यातील तरतुदीप्रमाणे आणि रूल मधील तरतुदीप्रमाणे प्रमाणपत्र देण्याचं काम आता मोठ्या प्रमाणामध्ये राज्यामध्ये सुरू झालं आहे. त्याचप्रमाणे सर, यामध्ये जे आपल्याकडं नोंदी आढळून आल्या त्यापैकी पंच्याऐंशी टक्के नोंदी जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचं मराठी, उर्दू उर्दू आणि फारसी भाषेमधून मराठी ट्रान्सलेशन करून त्याचं स्कॅनिंग केलेलं आहे आणि जिल्हाधिकाऱ्याच्या वेबसाईटवर साधारणतः पंच्याऐंशी टक्के काम अपलोड करण्याचं झालेलं आहे. शिंदे समितीची कामाचं जे काही अहवाल प्राप्त झाला आणि शासनाच्या आणि मागणीप्रमाणे शासनाने निर्णय घेतला, शिंदे समितीची व्याप्ती पूर्ण राज्य वाढवण्यात आली. जस्टिस शिंदे समितीनं सर्व राज्यामध्ये विभागीय स्तरावर बैठका घेतल्या, आढावा घेतल्या, मोठ्या प्रमाणामध्ये नोंदी शिंदे समितीला उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याचं देखील सर्व जिल्हाधिकाऱ्यामार्फत त्याचं स्कॅनिंग करणं आणि वेबसाईटवर अपलोड करण्याचं काम सर आता इतर जिल्ह्यामध्ये देखील चालू आहे. त्याचप्रमाणे जस्टिस शिंदे समितीनं हैदराबादला देखील भेट दिली. तेलंगणा राज्याचे जे प्रधान सचिव आहेत महसूल विभागाचे, त्यांना देखील आपले अपर मुख्य सचिव महसूल यांनी विनंती केली होती की रेकॉर्ड आम्हाला उपलब्ध करून द्या, परंतु त्यावेळेस विधानसभेची आचारसंहिता असल्यामुळं आपण त्यांच्या इलेक्शन संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर समिती जाऊन भेट देऊन आली. जिल्हाधिकारी आणि आयुक्तांची टीम पण जाऊन त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. आणि सर आपल्याला ते डिजिटल रेकॉर्ड प्लस जे काही फिजिकल रेकॉर्ड आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये तेलंगणामध्ये उपलब्ध आहे त्यांच्या रेकॉर्ड रूममध्ये, आणि जस्टिस शिंदे सरांनी ते पाहणी केलेलं आहे, ते देखील आपल्याला उपलब्ध करून घेण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या स्तरावरून आपण तिकडच्या मुख्यमंत्री महोदयांना सर आपण विनंती करणार आहोत. त्याचप्रमाणे सर जस्टिस शिंदे समितीचा दुसरा अहवाल नागपूरला आपल्याला त्यांनी सादर केला आपल्याकडे अठरा तारखेला, आणि आपण विधानमंडळामध्ये देखील सर दोन्ही सभागृहामध्ये या संदर्भामध्ये घोषणा केलेली आहे. त्याचबरोबर सर आता जस्टिस शिंदे समितीच्या कामाची व्याप्ती पाहता आणखी आपल्याला त्याच्याकडून हैदराबादमधून आपल्याकडं मोठ्या प्रमाणामध्ये रेकॉर्ड उपलब्ध झाल्यानंतर देखील सर नोंदी काही निष्पन्न होतील आणि बारा ते चौदा संस्थानं आहेत. त्याचप्रमाणे सर आता विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी सांगितल्याप्रमाणे मराठवाडा विभागामध्ये देवीची लस
एकच मिनिट, त्याच्यामध्ये एक आणखी आपण एक कमिटी दोन्ही याच्यामध्ये हैदराबादचं जे रेकॉर्ड तपासण्यासाठी, कारण ते उर्दूमध्ये असेल, बरोबर ना, फारसीमध्ये असेल, मोडीत असेल, मोडी लिपीत असेल, तर त्यासाठी आपण आता आज निर्णय घेतला की एक दहा लोकांची कमिटी गठीत करायची, त्यामध्ये ते हैदराबादचे पाच लोक आणि आपल्या इकडचे पाच लोक, हा एक निर्णय आपण आज घेतलेला आहे. दुसरं, संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनी एक मुद्दा लक्षात आणून दिलेला की एकोणीसशे पासष्ट साली देवीचा जो आजार होता, देवीची साथ, देवीची साथ आली होती, त्या देवीच्या साथीच्या आजाराच्या वेळेस काही लोकांची कुणबी म्हणून जात आढळली होती. तो देखील आपण या याच्यामध्ये एसओपी जो आता तयार होतोय, शिंदे साहेब करतील, हे सुलभता आणण्यासाठी त्याच्यात तो देखील मुद्दा या ठिकाणी समाविष्ट केले.
यानंतर जे काही त्र्यंबकेश्वर या ठिकाणी किंवा राक्षसभुवन या ठिकाणी जे काही वंशावळी.